काय सांगाल ताई, अत्यंत क्रूर घटना आहे, दोषीवर कठोर शिक्षा व्हावी यासाठी आपली काय मागणी आहे?
खरं तर वाकड परिसरातील ही घटना अत्यंत निंदनीय अशी घटना पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडलेली आहे आणि दोषीला तर नक्कीच कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, कारण अतिशय निंदनीय प्रकार हा पिंपरी चिंचवड परिसरात झालेला आहे आणि असे प्रकार वारंवार घडतात आहे. म्हणजे हे आज नाही काल नाही, अनेक वेळा महिलांशी घडतात ते, पण महिला या उघडपणे पुढं येऊन या घटना किंवा त्यांच्यावर झालेले अत्याचार या सांगत नाही. माझं खरं महिलांना आव्हान आहे की जेव्हा त्यांच्यावर अशा प्रकारचे कोणतेही अन्याय किंवा अत्याचार होतात तेव्हा त्यांनी समोर पुढं येऊन प्रशासनाशी असेल किंवा सामाजिक संस्थांशी असेल संपर्क साधावा आणि योग्य त्या प्रकारे सहकार्य त्यांच्याकडून मिळवावं. कारण आज ज्या पद्धतीत आपण बघतो की एखाद्या आईवडील आपल्या मुलीचा हात एखाद्या मुलाच्या हातात देतात तेव्हा मोठ्या विश्वासाने तो हात त्यांच्या हातात देतात की आयुष्यभर त्यांनी आपल्या मुलीला सांभाळावं आणि आयुष्यभर सुखी ठेवावं, एक प्रामाणिक इच्छा त्यामागे असते. परंतु जेव्हा हीच मुलं त्या मुलींवर अत्याचार करत असतात तेव्हा त्या मुली निमूटपणे सहन करतात, आईवडिलांच्या प्रेमाखातर असेल, सासू सासऱ्यांच्या प्रेमाखातर असेल. त्याच्यामुळं कुठंतरी हे गालबोट लागलं जातं आहे. कारण ज्या मुली आज एक समाजात सक्षमपणे वावरतात, समानतेचा त्यांना हक्क आहे, परंतु मला असं सांगायचं की जेव्हा त्या एखाद्या बाळाला वगैरे जन्म देतात तेव्हा मानवी शरीरातील 57 हाडं, 57 डेल इतक्या वेदना त्या सहन करू शकतात. म्हणजे एका वेळेस 20 हाडं फ्रॅक्चर होतात, त्या वेदना त्या सहन करतात. म्हणजे अशी बाळं मोठी झाल्यावर जेव्हा अशी निर्लज्जास्पद कृत्य करतात तर खरंच एखाद्या आईला हे खूप म्हणजे वाईट वाटावं अशी घटना आपल्या समाजात घडलेली आहे. आणि ज्या पद्धतीत महाराज एखाद्याचा चौरंग करून बाजूला टाकत होते, म्हणजे महिलांवर अत्याचार करणाऱ्याला कठोर शिक्षा करत होते, त्याच पद्धतीत आता प्रशासनाने पावलं उचलली पाहिजेत आणि इथून पुढं महिलांवर जे अत्याचार करतात त्यांना अतिशय कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे.